हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. तर भाऊ बहिणी, 2 दिवस काय आपल्या व्हिडिओ नाही, तर काय करायचं, पावसाने नुसतं मला नको नको केलंय म्हणून व्हिडिओ टाकला नाही मी. आली वय, मी बसली तुझी वाट बघत, आताची मंगाची.
आली.
तर चला, मस्तपैकी आजचा आपला बेत काय आहे? बिर्याणी. मस्तपैकी काय बनवायचं आहे ते?
हा, आली, हा.
बिर्याणी. तर आपल्याला बनवायची बिर्याणी. तर तसं भाऊ बहिणींना सकाळच्या पाच चपात्या हा?
मम्मी आता वही तर दाखव.
हा, वय वय. दुपारपासनं माझं धिरडं गुळवणी ह्या पुरीनं काढलंय. हो का, ही तिला तसली वही घ्यायची होती.
मिक्स.
मिक्स वही.
असली मिक्स.
हो का, असली वही असली मिक्स. आणि ही पोरगी आहे का ना, ही पोरगी मला जगू मरू देत नाही. हो का, ही पोरगी. हा.
पुन्हा फोन.
नाही. तर दुपारपासनं तुम्हाला सांगते, दुपारपासनं ही पोरगी आहे ना माझ्या मागं लागली होती. काय घेऊन पाहिजे म्हणत होती?
मिक्स.
मिक्स वही. आणि आता तुम्हाला सांगते, मिक्स वही घ्यायला आम्ही गेलो दुकान ना दुकान आखी पालती घेतली घातली, पण कुठंच वही भेटा नाही बाई आम्हाला वही.
फक्त पांढरे ते.
हा, मग तिथं आम्हाला भेटली एका ठिकाणी वही, घेतली आम्ही. 45 रुपयाला वही आहे.
होय.
हो, मग काय, एक पेन त्या दिवशीच एक पेन घेतला होता, आता एक घेतला काळा पेन. आमची मायरी ही व्हायची, काय व्हायची का मायरी शाळा शिकून? PSI.
Yes, I.
हा, पण शाळा शिका तेवढी हो.
होय.
हा?
होय.
होय बोलती लय भारी. आणि भांडती तर मला लय ही पोरगी. अगं लय भांडती मला, काय तुला सांगायचं.
द्राक्षी बनवून दाखवू का? ठीक आहे.
तुझे रब ने बनाया किस लिए, किस लिए, तू अकेली ना रह जाए इसलिए. चावत असते मग मी कचा कचा.
का?
चल, मला मटाने खाली करपून बसल, चिटकून बसल. तर चला भाऊ बहिणी, आज हाय मस्तपैकी असा आपला मटणाचा, म्हणजे मटणाचा कसा तर बिर्याणीचा बेत आहे. सकाळच्या पाच चपात्या.
द्राक्षी, द्राक्षी.
हा, सकाळच्या पाच चपात्या, सुकी मटकी केलेली शिल्लक आहे. पण आव्या काय म्हणला, आव्या म्हणला की अगं बिर्याणीच कर म्हणला.
गेलं कामाला तुला.
हा, कामाला गेला होता सकाळी पण. आता बी आणि अजून कुणाचं काम आहे तर तिकडे बी कामाला गेला तर रात्रीच्या 11 11:30 वाजता येणार आहे ती, म्हणजे डबल हजरी, डबल पारव म्हणतात त्याला.
आणि परत आलं.
तर गेलाय आता हाय तवर काम भाऊ बहिणी, नंतर पावसाचं लय वांद होतं मग. तर आज आमच्या आतीला पण माझ्याकडून तुम्हाला सांगते पार्टी होती बिर्याणीची.
हो, मला पाणी दे.
आहे का नाही आते?
मला हे पाणी जोडे काढून दे कशाचं नाही.
हा, देते की. शिजू दे की. शिजल्या देते की तुला काढा आणि
थोडं पाणी काढ.
आणि मला आहे ना पाहिजे.
आणि पाणी चपाती खा. चपाती
मग बेरा नाही घेऊन जाते.
आता मला बिर्याणी खायची.
काय घेऊन जाते?
घरी जाऊन खाते र.
आता मी बिर्याणी.
अगं समय माझी मग ती बरं का.
जेवायची नाही होय? हा.
समय दिली
झाली का
लोक आता फुल समय करून आले मी.
एक बटन काढून टाका.
दादा म्हणजे लेकरं कसं माझ्या चिकटलं काय?
अगं बाळा शिजू दे की. नाही, ते पाणी जरा हे म्हणलं वाफव शिजल्यावर जरा बरं असतं ना
हम्म.
मसाला.
मला चांगली अशी
नको लागत नाही तुला.
मग काय?
अगं जाग नाही, झोपलं ना झोपलं ना लढतो मग लगेच.
नको रडतोय बघ. होय.
हा
बाय जागा काय बघते हो.
इथं जेवली असतं तर मस्त होईल गं जमला.
अगं मी इथले कधी बरं चपाती म्हणजे जमलं काय तुला काय सांगू, तुझ्या त्यांनी मी सकाळी जेवली मग झोपली बरं का, जागली बरं का, नाही तर मला कसं कसं खायला म्हणजे तुला माहिती आहे, बघितलं जर
झोपायचंय तुला? हा हा
आता
काय
खायचं ग, पोटाला पोट भरून खायचं.
ठेव ठेव, काय होईल, मी आलीच त्याला घेऊन.
पोटाला पोटभर खाल्लं तरच भाऊ बहिणी नाही होणार आहे.
माती आणि कुठे आणलंय माती ही जसं आणलेली खटी माती
हा हा होय.
पण केली ना
नाही बाई, मी नाही खात तसलं माती किती काय.
माती उघड लागते एकटी लईच भारी.
पाणी एक 4-4 5-5 दिवसात सुटतोय बाबा.
हं?
4-4 5-5 दिवसात बाबा पाणी सोडतोय.
हो.
बाबा आता म्हणलं आमच्या आता इथं जेवण पण इथं काय जेवण आहे म्हणते मला वा.
नाही ग माई जाऊन तिच्या देवापाशी बसली ना मला बरं वाटतं.
हा. देवापाशी बसल्यावर
ते जातो ना माझ्या
हा.
हातून साप निघून गेला कुठं
साप आता ना.
मग देवाला वाकड झाली, वाकड बसलो होतं आणि असं मी वाकड म्हणलं ती मांजर येते, तिला मांजर
हा होय. हम्म
ते ते तुली तुली
मला माती पायाला लागती आणि ती मला दुसरी म्हणून मी झाडा गेली वाकड झपाटा लागला असं इतकं हो हो असायचं पळतो
हम्म हा हम्म. मायरा मोबाईल पडला. बारका होता का मोठा?
हे बघ.
अंगठ्यावाले.
आणि गेलं ना जाऊन बसलं तिथं त्याच्या खाली कापसाखाली.
हा हा
आता मग जाऊ दे, इथेच झोपली. आता मग सकाळी पाणी काय करू आपण,
हम्म.
त्याला बाहेर काढून सोडू मात्या देवामुळे.
दाखव की त्यांना.
सकाळचं उघडा की काय कुठंच काय नाही.
हम्म.
मग तुला मी सांगितलं नाही खिडकीत नाही असो का असं शिवली फडी आणि तेवढं
होय ना.
इतकं लांब लोंबकायला खाली उठ उठ.
होय हो.
अगं दाखव की
मी दार लावून घेतलेलं इथेच बरं का घरात दार लावून दार सुद्धा लावलं
मायरीचा अभ्यास बघा.
आणि काय काय का अभ्यास आणि हो दार लावून घेतलं आणि त्यात झालं कसं
हा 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 होय होय.
जागी हो झाली की जागी जागी झाली
हा
तुला कळायचं नाही.
की काय
हा
बघितलं मी. हा आता मग मी आता किती क्रमांक खाली उतरले म्हणजे चमकायला दिसतो चांदी म्हणे चक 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 नुसती फडी अशी हलवायची.
हा हम्म. हम्म.
मग म्हणलं बा आपण बाहेर निघा, आपल्या इथं बाई थांबाय का लवकर नको थांबते
अगं तिथं ए ए ए ए
थांब हा सांगते की काय तर मला.
जरा ऐकते चांगलंच आहे.
लिहिलेलं ए ए ए ए ए ए लिहिलेलं आहे ना.
आणि मग म्हणलं आता आपलं पसारा हाताला बांधले असं बाहेर जाऊन झोपायचं, उद्या सकाळी ह्याला बाहेर उचलून काढायचं, मारू देणार नाही अशी माझी इच्छा होती.
ए ए ए ए मी लिहिलेलं आहे. हे लिहिलेलं आहे.
मग काय ग मी उठून बसून तर मारली चकलाने शिपूट घेतला
हम्म.
दोन लिहिलेलं आहे.
एवढा मोठा करून आज शिपटी घेतली की बस उडी मार.
एक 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 दोन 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 तीन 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 चार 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 पाच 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 सहा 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 सात आठ नऊ दस दस दस
होय ना,
म्हणलं आता किती लागला असेल उडी मारली म्हणल्यावर.
मग काय तर
मग अशा म्हणजे मला म्हणजे जसं सर्प चढत नाही, जसं सर्प चढतो का नाही
चढतो की चढतो, अगं चढतो,
14 15 15 15
काय माहिती.
बिताडा सारखं चढतो की.
वर चढला तरी पण कस काय उडी मारली माघारी?
16 16 16 17 17 18 18
फक्त मला दर्शन घेऊन मारते राहिली चालू म्हणणार मी आता.
20 30 30 30 40 25
हा
अशा किती बऱ्या आणि माझ्या देवाने सत्यनारायणचा मुसबा कुठला बांगड्याचा मुसबा कसला आहे त्या हातात घुंगरीची गाठी आहे आणि त्यांना मग कुठं आहे वड्याची इकडे त्याच्या टोपी डोक्याला आहे.
हा हा हा
दोघं आलेली त्याची मारू द्या आता आले दोघं आणि ते असं माझ्या अवकाशी मी झोपत आहे. मग अशी बजू देऊन उशवून शिकून समोर गेली, उजवी गेली का उजवीच गेली ना समोर गेली मस्कट दोघांनी माघारी फिरून गेली. आम्ही चाललोय आता तवर ती वनारसाचं रूप घेऊन मारते राहणार तो का असा निघून असं असं बघितलं वाकरले बाहेर निघून ते सरळ निघून.
होय ना,
हो खोटं म्हणजे आपला बोलता येत नाही, खोट्याची माहिती मी नाही.
मग काय
आता ही वस्तू आता हे मी किती सांगत तुला, तू काय मग म्हणले तो तू किती आला तिथं अमकं तमकं फलानं बिस्तान आहे ना.
आता आता तिथं काय टोचतोय ग?
परत मी काय ती सगळं 8 रुपये सांगते पाणी बी 8 रुपये.
तिला टोचतोय.
आता समय लावून आली कसं रात्री कुत्री मांजरं त्या झोपाय काय कुठं आहे की झोपलं तर काय तुम्ही जागाच आहे तिथे बी जागाच आहे.
हा हा मग काय तर हा भाकरी आहे, चपाती नाही मग जेवाय.
आजन चाललाय.
हे चपाती नाही खायला?
हम्म, हा.
हा. चपाती काय केलं नाही ना तू?
हम्म. बस, आणि मला ती पाणी मिठाची आपली चटणी नाही मिळाला, चटणी लागत नाही.
हा. नाही, चटणी नाही.
आणि आपलं खाणार मला खाताच नाही काय तिथं. आजन चाललाय, आजन लय मोठी नाव चाललंय.
हा. चला भाऊ बहिणींना, आजचं बेत आहे आपला मस्तपैकी असं बिर्याणीचं बेत आहे. आमच्या आत्या आल्या, ते आमच्या वडिलांची बहीण आहे. तर ते आले, तिला म्हणलं होतं इथं जेव, पण ती काय जेवणा, ती म्हणते मला आळणे पाणी ही. तर म्हणलं चालतंय, चपाती आळणे पाणी नाही म्हणलं आणि खा. तर चला मग, घ्या सगळ्यांना आपली काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye.